इतकंच नव्हे तर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बरोबर बैठकीत घेऊन त्यांना मी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की आमचा भारतीय जनता पार्टीला विरोध नाही, अजितदादांना नवीन पार्टी काढायला ठामपणे साथ देणारी माणसं म्हणजे आम्ही आहोत. शरद पवारांना का सोडलं वगैरे हा विषय जेव्हा वेळ येईल तेव्हा बघू, परंतु आज जे पोस्टर आम्हाला बघायला मिळालं मला मनापासून हसू आलं. कारण जे काही घडलं ते देवेंद्र फडणवीस साहेबांना सरळ मी सांगितलं होतं की आमचं कुटुंब रणजित नाईक निंबाळकरांच्या स्टेजवर आमचा बीजेपीला विरोध नाही, आमचा अजितदादाला विरोध नाही, आमचं आणि त्यांचं जे आहे हे आमच्या तालुक्याचं राजकारण. इतकंच नव्हे तर गावोगावी राहणाऱ्या कार्यकर्त्याला कदाचित आसू भागात इकडं पूर्व भागात हा त्रास झाला नसेल, परंतु फलटण आणि या सगळ्यात प्रत्येक गावात कोणाला वाळूत अडकव, कोणाला मुलीच्यात अडकव, कोणाला केसमध्ये अडकव, कोणाला खोट्या केसेसमध्ये अडकव, मग ती बलात्काराची केस असेल, याची केस असेल, सर्व प्रशासन वेठीला धरून सबंध जिल्ह्यात धुमाकूळ घातलेल्यांची ही टोळी इथं तयार झालेली आहे. त्याच्यातले हे होते. आणि मी जो निर्णय घेतला, मला स्वतःला मी जाहीर सांगतो की मला सभापती पद मिळालं असतं मी तर बरोबर राहिलो असतो, मी तर मी सोडले ते सभापती. तर कारण आपण सभापती नव्हे, राष्ट्रपती नाही आणि पंतप्रधान जरी झालो कार्यकर्ताच संपला तर ते पदाला अर्थ काय मला सांगा ना. एवढं जर होतं, एवढं जर शिवरूप राजांना ते करायचं होतं तर मग केलं आमच्याकडे कशाला आला? मी तुम्हाला त्याच्या पुढचं मी स्पष्ट सांगतो की एक वेळ रणजितसिंह नाईक निंबाळकर आमची तडजोड होऊ शकते, कारण निदान ते घर इथले, परंतु शिवरूप राजांच्या बरोबर मी तडजोड करणार नाही. माझं राजकारण संपलं तरी चालेल. अजितदादांना काय उत्तर द्यायचं ते मी देईन. अजितदादांच्या एकनिष्ठतेची शपथ तुम्हाला व्हायचं काही कारण नाहीये. तुम्ही तुमचा निर्णय घेतलेला आहे, तुम्हाला माझ्या शुभेच्छा आहेत, तुमच्या मनात तुमच्या कुटुंबाला शुभेच्छा आहेत. राजकीय संबंध तुमचे आणि आमचे यापुढे कधी जमणार नाहीत. मला काय बघायला लागेल हे मी बघायला तयार. परंतु हे पस्तीस वर्ष तुमच्या समोर इथं पूर्व भागात चाललं. जे कानावर येणार ते माझ्या कानावर आलं, मला आश्चर्याचा धक्का बसला. ज्या कुटुंबात आपण जन्मलोय त्या कुटुंबाचं नाव आपण सावकारीत घालायचो, ही कुठली पद्धत? आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना पैसे आमच्या खिशातले दिलेले आहेत. आता मी हे बोलणार नव्हतो, मला सगळ्यांना म्हणलं की तुम्ही बोलणार का, कारण माझं आणि त्यांचं काही वैर नाही.
त्यांनी मला एकाच उत्तर प्रश्न दिलेला होता की तुम्हाला सभापतीपद, उपसभापतीपद, मार्केट कमिटीचे सभापतीपद जे काही या तालुक्यात भूषवलं ते अजितदादांना विचारून आम्ही केलं होतं. आम्ही तुमच्या घराकडे बघून तुमच्याकडे बघून केलेलं होतं, तुम्ही मला आम्हाला कशाला अजितदादांची शपथ सांगता? अजितदादांना मी सरळ सांगणार आहे की त्यांच्या यांनी जर हा तालुका झाला असणार तर माझा राम राम. तालुका कोणाच्या बाजूने आहे आणि कोणाच्या नाही आहे हे आगामी आणि आमदारकीच्या इलेक्शनमध्ये आपल्याला कळणार आहे. आणि कशासाठी यांनी राजकारण करावं? आज काय चाललंय तालुक्यात? महायुती महायुती सगळ्यांनी म्हणायचं, अजितदादांनी म्हणायचं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हणायचं, आणि इथं अपक्षाची तयारी झालेली आहे, हे तिकीट आम्हालाच मिळणार आहे सांगून माझे खासदार इकडे फिरतात की नाही एवढं मला सांगा फक्त. मग कशाची युती? तर त्यांनी त्यांची भूमिका, शिवराजांनी त्यांची भूमिका आपली एक जाहीर करावी. आम्ही अजितदादांना विचारू की बाबा इथं तुम्हाला मानणारा गट आहे, त्या गटाला आम्ही काय करायचं एवढं सांगा, आम्हाला पटलं तर आम्ही अजितदादांना सांगू, नाही पटलं तर आम्हाला काय करायचं ते करू. कारण या गटाची सुरुवात, या राजकारणाची सुरुवात तालुक्याचं भलं करावं म्हणून झालेली आहे. स्वतःला काय मिळेल हे काही आम्ही गेलेलं नाही. कुठे शिवरूपराजे होते, कुठल्या या तालुक्याच्या अडचणीत शिवरूपराजे खर्डेकर तुम्हाला दिसले? श्रीराम सहकारी साखर कारखाना अडचणीत गेला, कुठं पुढे होते? साखरवाडी कारखाना अडचणीत गेला, कुठं पुढे होते? ज्यांनी साखरवाडी कारखाना अडचणीत टाकला, आज साखरवाडी कारखाना चालू झाला नसता तर काय झालं असतं तुमच्या उसात? आज साखरवाडी का कुठल्याही तालुक्याच्या संस्थेत अडचणीत हे सद्गृहस्थ कुठं होते एवढं मला सांगा फक्त. फक्त असो असो आणि असो. आता असो एवढं सगळं असेल आणि खरं तर संजय बाबा माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की आपण पूर्व भागातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची माफी मागणं गरजेचं आहे की अशा माणसाला ऐकून आम्ही तुमच्यावर तुमच्यावर घात लादला गेला की ज्यांनी तुमचे घरदार बघितले आणि अशा माणसांना जर तुम्ही हे आपल्या चूक आहे. मला सांगितलं गेलं होतं की हे सगळं चाललेलं आहे, तुम्ही बोलायचं कोण? मला पटत नव्हतं, मला विश्वास नव्हता. ह्या सगळ्या गोष्टीतनं तुमची आज सुटका झालेली आहे. स्वाती, तुम्ही घाबरू नका, जे काय होईल मी शून्यातनं चालू केलेला आहे, राजकारण चालू केलेला माणूस आहे. मी असले बरीच वादळं बघितलेली आहेत, परंतु अस्तरीतला साप हा जो आहे तो आम्हाला याच्या पुढे सहन होणार नाही. यांना दिलं ते घरातलं समजून दिलं आणि यांनी घर न समजता स्वतःचा स्वार्थ बघितला. या स्वार्थाच्या पलीकडे मी आज काय या विषयावर बोलणार नाही, परंतु माझी त्यांना एक हात जोडून विनंती आहे की तुम्ही तुमचा मार्ग स्वीकार केला आहे, तुम्हाला माझ्या शुभेच्छा. तुम्हाला काय राजकारण करायचं आहे? अहो एक साधी संस्था काढा की म्हणा तालुक्यात आणि ती चालवून दाखवा ना.
आता काही सांगते आणि कसंही बोलते, आणि बोलायचं तर पुढं बोलायचं नाही, मागे बोलायची त्यांची जी सवय आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कळत नाही? देवेंद्र फडणवीसांच्या तिथं काय झालं, माजी खासदाराच्या तिथं काय झालं, हे मला कळणार का तुम्हाला कळणार? कारण तुम्ही ऐकून त्यांचं जर आमच्यावर जर आमच्या अडचणीत जर तुम्ही, अहो आमची अडचण सोडा, आमच्या कुटुंबाची अडचण आम्ही आमचं बघू. सर्वसामान्य माणूस संजय बाबा बोलले, हाच खरा हा निर्णय होता की खासदारांना खासदार म्हणून वागायची सवय नाही. एक दादागिरी करून पोलीस यंत्रणा, रेव्हेन्यू यंत्रणा सगळ्यांना त्रास देऊन यांना प्रेमाने या रणजित नाईक निंबाळकराच्या घराला ही सवय नाही की माणसं कामात आणि विकासात आपण हे करतो. दहशत, दहशत, पोलिसांची दहशत, प्रांताची दहशत, सत्तेचा अत्युत्तम गैरवापर कसा करावा हे जर बघायचं असेल तर गेल्या अडीच वर्षात भारतीय जनता पार्टीला काळीमा लागणारा जो माणूस होता त्याचा हा खासदार आहे. आणि खासदाराला कळलंच नाही की करमाळ्यात आणि माडमध्ये माढ्यामध्ये काय झालं, कळलं का? एक्केचाळीस हजारांनी एकावन्न हजाराचा लीड आहे, कळलं का? दोन लाख मताचा लीड देणार होते बबनराव शिंदेसाठी. काय अरे शेवटी सर्वसामान्य माणूस समोर राहिला, सर्वसामान्य असं तुम्ही गृहीत धरू नका. मी नाही गृहीत धरत पस्तीस वर्षाच्या राजकारणात, मी बेचाळीस हजार मतांनी निवडून आलेला माणूस, पण बेचाळीस हजार मतं ही गृहीत धरणं किंवा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी हजार मतं गृहीत धरणं हे सगळ्यात घातक आहे. पण दहशतीने जर राजकारण कोण इथं आसाममध्ये असेल, नाही तर अजून पूर्व भागात असेल, अजून कुठं असेल, पश्चिम भागात, दक्षिण भागात, कुठलाही भाग घ्या, असं आलं पाणी गेलं इलेक्शनमध्ये तुमचं, संतोष खटके मला आता सांगत होते, सांगोल्याला नेलं, तेव्हा शिवरूपराजे कुठं होते? गेला की नाही एवढं सांगा फक्त. मग अरे कशाला हे काय करायचं? अरे जास्त काही बोलण्याचा अर्थ नाही, त्यांनी सुरुवात केलेली आहे, परंतु शेवट आम्हीच करणार आहोत एवढं तुम्हाला सांगतो. तेव्हा आपण आलात निर्धास्तपणे आमच्या खांद्यावर तुम्ही मस्तक ठेवा, डोकं ठेवा, तुमचं भविष्य हेच आमच्या कुटुंबाचं कर्तव्य आहे असं समजून आम्ही वागणारी माणसं आहे, आमचं कुटुंब आहे. तेव्हा आल्याबद्दल आभारी, त्रास झाल्याबद्दल परत एकदा क्षमा. आणि त्याच्यातनं सुट्टी झाल्याबरोबर स्वातंत्र्य जेव्हा मिळतं स्वामी, ते स्वातंत्र्य टिकावायला काही गोष्टी करायला लागतात. तेव्हा काही गोष्टी करताना लोक नजरेत ठेवा, स्वतःचं काही नजरेत ठेवू नका. लोक सोडा, त्यांना मग आमच्याकडे घेऊन या, पाहिजे तर आम्ही येऊ इथं दहा पंधरा दिवसात. साखरवाडीत काल हेच झालं ना. आज साखरवाडी कारखाना आबा वीस हजार टनावर जाईल पुढच्या पुढच्या वर्षी. काय सांगू तुला मी, आता तर आठ दहा हजारांनी घालणार आहे. कुठं आपल्याला कोणाच्या पाया पडायची आता गरज राहिलेली नाही, अजिबात राहिलेली नाही. आपला ऊस आपले कारखाने आणि हे जपायचं काम हे आपण करायला पाहिजे. आणि असं उगाच काहीतरी करून माझं तोंडात असं शिवशिवत कधी करणार काय, परंतु त्यांनी सुरुवात केली. योग्य वेळेस पुराव्यासहित तुम्हाला सांगेन की हे का घडले. त्याच्या पलीकडे मी काय त्यांच्याबद्दल बोलणार नाही. माझ्या दृष्टीने शिवरूपराजे कर्देकर जहागीरदार हे सरलष्कर हा व्यक्तीच अस्तित्वात याच्या पुढे राहिलेला नाही. त्यामुळे मला काय त्यांच्याविषयी बोलायला काही कारण आहे असं वाटायला नाही. पण त्यांनी नादाला लागलेले आहेत, नाद पुराच करून शिवाय राहणार नाही एवढं वाक्य तुम्हाला. जास्त काय बोलून आपला वेळ घेणार नाही. मलाही भूक लागली आहे. माझं वय शहात्तर आहे, त्यामुळे वेळेवर जेवणं ही गरज आहे. आणि काय हो राजकारणात होणार आहे संजोग? हा खासदार नाचतोय त्याच्याबरोबर हे नाचतील, याच्या पलीकडे काय होणार आहे? एकाच दुसरं याच्या पलीकडे काय होणार? हे आत्म करत होते, आता उघड करतायत, याच्या पलीकडे काय? निदान उघड केल्याबद्दल मीच तुमचे आभार मानतो आणि आपल्या वाटचालीला शुभेच्छा देतो. आपण खासदार व्हा, आमदार व्हा, मंत्री व्हा, आमच्यासारखा सर्वसामान्य करायला विसरू नका, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.